अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व बुलढाणा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव तसेच अमरावती मतदारसंघाचे खासदार बळवंतभाऊ वानखडे यांना सम्राट अशोक सेनेकडून प्रमुख मागण्यांचे निवेदन देण्यात आले. भीमा कोरेगाव शौर्याचे प्रतीक असलेल्या विजयस्तंभाचा वरचा भाग खाली कोसळल्यामुळे पावसाळ्यात विजयस्तंभमधून पाणी गळत आहे. भीमा कोरेगावच्या 1918च्या दंगलीमध्ये 30,000 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल आहेत, ते मागे घेण्यात यावे. विजयस्तंभाला जास्तीत जास्त निधी देण्यात यावी. या विविध मागण्यांसाठी निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. भीमा कोरेगाव विजयस्तंभावर मागील 11 वर्षांपूर्वी वीज कोसळली होती. विजयस्तंभाचा वरील भाग खाली कोसळला होता. तो भाग त्यावेळी दुरुस्त केला गेला, पण त्याच भागातून दरवर्षी पावसाळ्यात विजयस्तंभाच्या वरील भागातून पाणी विजयस्तंभामध्ये जाऊन सर्व बाजूने पावसाचे पाणी बाहेर पडू लागले आहे. विजयस्तंभ फुगलेल्या अवस्थेत दिसतो आहे. अशा परिस्थितीमध्ये विजयस्तंभावर कुठल्याही क्षणी दुर्घटना घडू शकते, म्हणून विजयस्तंभाची दुरुस्ती त्वरित करण्यात यावी. 1 जानेवारी 2018 रोजी कोरेगाव भीमा येथे झालेल्या दंगल व 3 जानेवारी 2018 रोजी भारत बंदच्या वेळी अंदाजे 30,000 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले. हे गुन्हे मागे घेण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे समिती स्थापन केली होती. मात्र अजूनही गुन्हे झालेले मागे घेण्यात आलेले नाहीत. त्यामुळे मुलांना शिक्षणात व नोकरीत अडचणी निर्माण होऊ लागल्याने ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. 1 जानेवारी 2011 रोजी अजितदादा पवार यांनी प्रथमच जयस्तंभ या ठिकाणी मानवंदना दिली व जयस्तंभ विकास कामासाठी 100 कोटी रुपयांची घोषणा केली होती. ती रक्कम अजूनही जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे वर्ग करण्यात आली नाही. ती रक्कम त्वरित वर्ग करण्यात यावी व जयस्तंभ शेजारील खाजगी जमीन अधिग्रहण करण्यात यावी. 1 जानेवारी 2018 पासून शौर्य दिन नियोजनासाठी बार्टीचे माध्यमातून अंदाजे 10 कोटी रुपये खर्च करण्यात येतो. तो निधी बार्टीच्या माध्यमातून खर्च न करता 1 जानेवारी शौर्य दिनासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करण्यात यावी. विजयस्तंभ व छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळ पुणे दर्शनमध्ये समाविष्ट करण्यात यावे व शासनाच्या वतीने जयस्तंभ या ठिकाणी इतिहास फलक लावण्यात यावा. विजयस्तंभावर 1971चे युद्धातील सैनिकांची काळी पाटी लावण्यात आली आहे. ती त्वरित काढून दुसऱ्या ठिकाणी मान सन्मानाने लावण्यात यावी. विजयस्तंभ या ठिकाणी देशभरातून भीम सैनिक येत असतात. त्यांच्यासाठी पुणे स्टेशन ते विजयस्तंभ अशी स्वतंत्र बस सोडण्यात याव्यात व येणाऱ्यांना सुविधा करण्यात यावी. तसेच पार्किंगसाठी शासकीय जागेवर आरक्षण टाकण्यात यावं. या विविध मागण्यांकरिता निवेदन देण्यात आले आहे. तात्काळ मागण्या मान्य नाही झाल्यास महाराष्ट्रभर निळा जन्म उठा मोर्चा आम्ही काढण्याचा इशारा सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाशदादा शिरसाट यांच्या वतीने निवेदन देताना गौतम भाऊ गवई, सनी भाऊ मृदुंगे, अक्षय भाऊ कोकणे, सागर भाऊ इंगळे, सिद्धू मेश्राम, नक्षन भाऊ शिरसाट, अनिकेत इंगळे, प्रकाश मेश्राम, आदर्श इंगळे, गोलू शिरसाट व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून निवेदन देण्यात आले. Bureau report, news 91 Marathi.
बळवंतदादा वानखडे, आज आम्ही यांना निवेदन दिलं की जो अस्मितेचा विषय आहे, भीमा गोरेगावचा जो विजयस्तंभ आहे, त्या विजयस्तंभाला हानी पोचली. 10 वर्षापूर्वी त्याच्यावर वीज कोसळली होती. तो स्तंभ, त्यातून पाणी टपकत आहे. त्या स्तंभाचा विषय महाराष्ट्रभर पेटत आहे. म्हणून त्या मागणीसाठी आज आम्ही अकोल्यातून त्याची प्रथम सुरुवात केली आणि आपले लोकप्रिय खासदार बळवंतदादा वानखडे यांना आज आम्ही निवेदन दिलं आणि ते सुद्धा लोकसभेत त्या स्तंभाच्या बद्दल त्या ठिकाणी स्तंभाला जास्तीत जास्त त्या ठिकाणी निधी भेटली पाहिजेत आणि आपल्या समाजाच्या विविध 2017-18मध्ये जे दंगल झाली त्याच्यात केसेस आहेत ते मागं घेतले पाहिजेत असं आम्ही विविध मागण्यासाठी निवेदन दिलं. ते पूर्ण करतील असं दादांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याबद्दल मी समाजाच्या वतीनं दादाचे धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम. आज माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे की सध्या जो 1818मध्ये भीमा गोरेगावचं जे युद्ध घडलं, त्या युद्धाचा शौर्याचं प्रतीक म्हणून एक 1822मध्ये जे भीमा गोरेगावचं स्तंभ उभारलं, त्या स्तंभाला आता मोठी 10 वर्षापूर्वी हानी झाली. त्या स्तंभातून आता पाणी गळत आहे आणि त्या स्तंभातल्या आता त्या एवढं मोठं शौर्याचं प्रतीक असणारा स्तंभ या ठिकाणी आज कुठंतरी आज त्या स्तंभाला हानी होत आहे. म्हणून त्या स्तंभाच्या, विजय स्तंभाच्या मागणीसाठी आज माननीय खासदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि गेल्या 18मध्ये जे भीमा गोरेगावची जी दंगल घडली, त्या दंगलीमध्ये 30,000 कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आणि हे गुन्हे या ठिकाणी मागं घेण्यात यावं आणि आमच्या येणाऱ्या शिक्षण करणाऱ्या विद्यार्थ्यावर ज्या पद्धतीनं हे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे तात्काळ मागं घेण्यात यावं अशा मागणीकरिता आज आम्ही माननीय राज्यमंत्री केंद्रीय यांना निवेदन दिलं आणि हा मुद्दा आम्ही लोकसभेत या ठिकाणी रेटून धरावा अशा मागणीकरिता आज आम्ही निवेदन दिलं. नक्कीच या विजय शौर्य भीमा गोरेगावच्या स्तंभाला या ठिकाणी शासनाने जास्तीत जास्त या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावी आणि आमच्या मागणी पूर्ण करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. अन्यथा महाराष्ट्रभर याचा निळा उद्रेक आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. प्रत्येक तालुक्या, जिल्ह्यातून गाव पातळीवर याचं आंदोलन आम्ही उभारू, हे आम्ही या ठिकाणी आज सर्व महाराष्ट्राला आवाहन करतो. आणि जरी हे मागण्या आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि तत्काळ आम्ही आज माननीय मंत्री साहेबांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या एवढीच आम्ही अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.